महाराष्ट्र पोल्ट्री संघटनेचे अध्यक्ष अनिल खामकर शेतकरी पोल्ट्री योद्धा पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्र राज्य पोल्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष अनिल खामकर यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई रायगड जिल्हा आयोजित वर्धापन दिन निमित्ताने महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा शेतकरी संघटना या पुरस्काराने गौरविण्यात आले. अनिल खामकर हे नेहमीच पोल्ट्री व्यावसायिक आणि सामाजिक कार्यासाठी अग्रेसर राहिले आहेत. किरण बांधणकर, संवाद मराठी लाईव्ह, पेण.
श्री गणपती संस्थान, महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.